नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न चालू घडामोडीचे अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा अठ्ठ्याहत्तरावा. या पाठमध्ये आपण चार एप्रिल दोन हजार चोवीसच्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते संपूर्ण कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, I W F I W F विश्वचषकात पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर बघा पर्याय क बिंद्याराणी देवी. बिंद्याराणी देवी ह्या बघा I W F विश्वचषकात पदक जिंकणाऱ्या पहिल्या महिला भारतीय बनल्या आहेत. तर I W एफचा फुल फॉर्म काय आहे? तर इंटरनॅशनल वेटलिफ्टिंग फेडरेशन असा I W एफचा फुल फॉर्म आहे. तर याची स्थापना केव्हा झाली होती? एकोणीसशे पाच साली. एकोणीसशे पाच साली I W एफची स्थापना झाली होती. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर लॉसने, स्वित्झर्लंड. लॉसने स्वित्झर्लंड या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. अध्यक्ष सध्या कोण आहेत? मोहम्मद हसन जालूद. मोहम्मद हसन जालूद हे सध्याचे अध्यक्ष आहेत. झाली तीन महत्त्वाचे पॉईंट आपल्याला मिळाले आहेत. आता या I W F विश्वचषकात पदक जिंकणाऱ्या बिंद्याराणी देवी या संबंधी थोडीशी माहिती पाहूया. तर बिंद्याराणी देवी या कोणत्या राज्याशी बिलॉंग करतात? तर मणिपूर. मणिपूर राज्याच्या त्या आहेत आणि यांनी I W F विश्वचषकात पदक जिंकले आहे, ज्या बा पहिल्या भारतीय बनल्या आहेत. कोणत्या वजनी गटात त्यांनी यामध्ये पदक जिंकले आहे? तर पंचावन्न पंचावन्न किलो वजनी गटामध्ये यांनी पदक जिंकले आहे. किती वजन उचलले आहे? तर एकशे शहाण्णव किलोग्राम. एकशे शहाण्णव किलोग्राम वजन उचलत त्यांनी बघा या I W F विश्वचषकात कांस्य पदक जिंकले आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर I W F विश्वचषकात बिंद्याराणी देवी यांनी कोणते सुव कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक. कांस्य पदक त्यांनी जिंकलेले आहे. त्याचबरोबर बघा बर्मिंघम येथे पार पडलेल्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये त्यांनी कोणते पदक जिंकले होते? तर रौप्य पदक. रौप्य पदक त्यांनी जिंकले होते. महत्त्वाचे पॉईंट आहेत बघा, I W F विश्वचषकात पदक प, प, पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? बिंद्याराणी देवी. किती किलो वजन वजनी गटात पदक जिंकले आहे? तर पंचावन्न किलो वजनी गटात. किती वजन उचलले आहे? एकशे शहाण्णव के जी वजन उचलले आहे. कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक जिंकले आहे. कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? मणिपूर या राज्याशी संबंधित आहेत. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते I W F विश्वचषकाचे? तर थायलंड. थायलंड या देशामध्ये त्याचे आयोजन करण्यात आले होते.
दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या ए आय आधारित चित्रपटाचे नाव काय आहे? तर पर्याय ब बघा इराह. भारतातील पहिल्या ए आय आधारित चित्रपटाचे नाव काय आहे? तर इराह. इराह असे त्याचे नाव आहे. तुम्हाला एक प्रश्न देतो, तर भारतामध्ये बघा नुकतंच केरळ या राज्यामध्ये पहिल्या म-, शिक्षक रोबोटचे पहिला महिला शिक्षक रोबोट लॉन्च करण्यात आला, तर त्या पहिल्या महिला रोबोट शिक्षकाचे नाव काय आहे? तर ते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे. हा तुमच्यासाठी आजचा प्रश्न असणार आहे. तर भारतातील पहिले ए आय शहर कोणते बनले आहे? तर लखनौ. लखनौ हे शहर बघा भारतातील पहिले ए आय शहर आहे. त्यानंतर पहिल्या महिला रोबोट सी ई ओ कोण आहेत? तर मिका रोबोट. मिका रोबोट ह्या बघा पहिल्या महिला रोबोट सी ई ओ आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, केसाचा भेदभाव रोखण्यासाठी विधेयक मंजूर करणारा पहिला देश कोणता असणार आहे? तर पर्याय क बघा फ्रान्स. फ्रान्स हा देश बघा केसाचा भेदभाव रोखण्यासाठी विधेयक मंजूर करणारा पहिला देश असणार आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा न्यूझीलंड. तर तंबाखू विरोधी कायदा हा बघा न्यूझीलंड हा रद्द करणार आहे. मित्रांनो, आता फ्रान्सबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर फ्रान्सचे सर्वात तरुण आणि पहिले समलिंगी पंतप्रधान कोण बनले आहेत? तर ते आहेत बघा गॅब्रियल अटल. गॅब्रियल हे अटल हे बघा सर्वात तरुण आणि पहिले समलिंगी पंतप्रधान बनले आहेत. मित्रांनो, इथे एक देखील तुम्हाला एक प्रश्न देतो. तर भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून इमॅन्युएल मॅक्रॉन हे आमंत्रित होते. तर ते बघा कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर हा देखील प्रश्न तुमच्यासाठी आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. मगाशी तुम्हाला एक विचारला, तर पहिल्या महिला रोबोट शिक्षक ज्या काही केरळमध्ये लॉन्च करण्यात आले तर त्याचे नाव काय आहे आणि पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून इमॅन्युएल मॅक्रॉन हे आमंत्रित होते, तर ते कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? या दोन प्रश्नाची उत्तरे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायची आहे. दुसरा प्रश्न, चौथा प्रश्न आहे, भारताची संरक्षण कंपनी एच ए एलने कोणत्या देशाला दोन डॉर्नियर दोनशे अठ्ठावीस विमाने निर्यात केली आहेत? तर बघा पर्याय ड गयाना. गयाना या देशाला बघा दोन डॉर्नियर दोनशे अठ्ठावीस हे जे काही विमान आहे तर ते बघा निर्यात केले आहे. कोणत्या कंपनीने? तर एच ए एल कंपनीने. ती कोणती कंपनी आहे, कोणत्या देशाची? तर भारताची. भारताची संरक्षण कंपनी आहे एच ए एल आणि हिनेच, अ, ते गयाना या देशाला दोन डॉर्नियर दोनशे अठ्ठावीस विमाने निर्यात केली आहेत. पाचवा प्रश्न आहे, जुडिथ सुमिनेवा तुलुका. जुडिथ सुमिनेवा तुलुका कोणत्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत? तर पर्याय अ बघा कॉंगो. कॉंगो या देशाच्या बघा जुडिथ सुमिनेवा तुलुका या बघा पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत. कोणत्या देशाच्या? तर कॉंगो या देशाच्या. त्यानंतर पर्याय क आहे बघा बांगलादेश. तर बांगलादेश देशाच्या बघा ज्या काही शेख हसीना आहेत पंतप्रधान, तर ह्या बघा सर्वाधिक काळ पंतप्रधानपदी राहणाऱ्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत शेख हसीना. यांना बघा यांनी के पाचव्यांदा पाचव्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे, बांगलादेशाच्या त्या आहेत. सहावा प्रश्न आहे, चीनने भारताच्या कोणत्या शेजारी देशात गुप्त पाणबुडी तळ बांधला आहे? तर पर्याय क बघा भारताच्या शेजारी जो काही बांगलादेश आहे तर या बांगलादेशामध्ये चीनने बघा गुप्त पाणबुडी तळ हा बांधला आहे. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशाने एकाही शतकाशिवाय सर्वाधिक कसोटी धावा करण्याचा विक्रम केला आहे? तर पर्याय ब बघा श्रीलंका. श्रीलंका या देशाने बघा एकाही शतकाशिवाय म्हणजे त्या सामन्यामध्ये बघा कोणत्याही खेळाडूने शतक मारले नाही तरी सर्वाधिक धावा म्हणजे पाचशे एकतीस धावा केल्या आहेत, जो आतापर्यंतचा आतापर्यंतच्या सर्वाधिक धावा आहेत ज्यामध्ये कोणत्याही खेळाडूने बघा खेळाडूने बघा शतक मारले नाही. आणि या किती धावा तर पाचशे एकतीस धावा आहेत, ज्याचा विक्रम आता अगोदर कोणाच्या नावावर हा हा विक्रम होता तर भारताच्या नावावर होता, जो आता श्रीलंकेने मोडला आहे. आणि पाचशे एकतीस धावा बनवल्या आहेत बघा एकाही शतकाशिवाय, ज्यामध्ये कोणत्याही खेळाडूने शतक केले नाही. यामध्ये सर्वाधिक धावा खेळाडूच्या आहेत तर बघा त्या त्र्याण्णव आहेत, त्र्याण्णव इतक्या धावा केल्या होत्या परंतु शतक काही त्याने मारले नव्हते. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी कृत्रिम सूर्यामध्ये शंभर दशलक्ष अंश सेल्सिअस तापमान अठ्ठेचाळीस सेकंदापर्यंत बघा मेंटेन करण्याचा जागतिक विक्रम केला आहे? तर पर्याय अ बघा दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया या देशाच्या शास्त्रज्ञांनी बघा कृत्रिम सूर्यामध्ये शंभर दशलक्ष अंश सेल्सिअस तापमान अठ्ठेचाळीस सेकंदापर्यंत बघा मेंटेन करण्याचा जागतिक विक्रम केला आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवायला. नववा प्रश्न आहे, कोणत्या देशाला पंचवीस वर्षातील सर्वात शक्तिशाली भूकंपाचा धक्का बसला आहे? तर बघा पर्याय अ तैवान. तैवान या देशाला बघा पंचवीस वर्षातील सर्वात शक्तिशाली भूकंपाचा धक्का बसला आहे. तर याचं जो काही मोजमाप आहे तर ते किती रिश्टर स्केलचा भूकंप बसला आहे तैवान देशाला? तर बघा सात पॉईंट चार सात पॉईंट चार एवढा रिश्टर स्केलचा भूकंप हा बघा तैवान या देशामध्ये आला आहे. त्याचबरोबर बघा नुकतंच एक भारतामध्ये देखील भूकंपाचा धक्का बसला आहे, तर तो कोणत्या राज्यामध्ये बसला आहे? तर हिमाचल प्रदेशातील बघा चंबा परिसरात, हिमाचल प्रदेशातील चंबा परिसरात परिसरात बघा पाच पॉईंट तीन पाच पॉईंट तीन रिश्टर स्केलचा बघा भूकंपाचा धक्का बसला आहे हा भारतामध्ये. आणि तैवानमध्ये किती तर सात पॉईंट चार रिश्टर स्केलचा.
दहावा प्रश्न आहे, सर्वात वेगवान five G five G network देणाऱ्या देशामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर पर्याय क U A E. U A E हा देश बघा फाय जी नेटवर्क देणाऱ्या देशामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. अकरावा प्रश्न आहे, दोस्ती सोळा या संयुक्त सरावाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? तर पर्याय बघा मालदीव. मालदीव या देशामध्ये बघा दोस्ती सोळा या संयुक्त सरावाचे आयोजन बघा करण्यात आले आहे. यामध्ये सहभागी देश कोणते आहेत? तर भारत, श्रीलंका आणि मालदीव. भारत, श्रीलंका, मालदीव या तीन देशांचा हा बघा संयुक्त संयुक्त सराव आहे जो दोस्ती, आणि याचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर मालदीव या देशामध्ये करण्यात आले आहे. बारावा प्रश्न आहे, एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या नवीन यादीनुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण बनले आहेत? तर पर्याय ड बघा बर्नार्ड एर्नॉल्ट. बर्नार्ड एर्नॉल्ट हे बघा एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या नवीन यादीनुसार बघा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत. तेरावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय खाण जागरूकता दिन कधी साजरा करण्यात येतो? तर पर्याय ब चार एप्रिल. चार एप्रिल रोजी आंतरराष्ट्रीय खाण जागरूकता दिन हा बघा साजरा करण्यात येतो. चौदावा प्रश्न आहे, my C H G S my C H G S हे ॲप बघा कोणत्या केंद्रीय मंत्रालयाकडून लॉन्च करण्यात आले आहे? तर पर्याय क आरोग्य आणि कुटुंब कल्याण. आरोग्य आणि कुटुंब कल्याण या मंत्रालयाकडून बघा my C H G S हे ॲप लॉन्च करण्यात आले आहे. पंधरावा प्रश्न आहे, देशात सर्वाधिक ई बाईकची विक्री कोणत्या राज्यात झाली आहे? तर पर्याय ब अ आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक ई बाईकची विक्री बघा झाली आहे. सोळावा प्रश्न आहे, कोणती ऊर्जा कंपनी ही दहा हजार एम व्ही म्हणजेच मेगावॅटपेक्षा जास्त अक्षय ऊर्जा निर्मिती करणारी बघा भारतातील पहिली कंपनी ठरली आहे? तर बघा पर्याय अ Adani green energy limited. Adani green energy limited ही बघा दहा हजार मेगावॅटपेक्षा जास्त अक्षय ऊर्जा निर्मिती करणारी भारतातील पहिली कंपनी ठरली आहे. तर ही जे काही अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेड आहे तर ती बघा गुजरात राज्यातील खवडा गुजरात राज्यातील खवडा या ठिकाणी बघा जगातील सर्वात मोठा अक्षय ऊर्जा प्रकल्प हा बघा उभारत आहे. खवडा या ठिकाणी जगातील सर्वात मोठा अक्षय ऊर्जा प्रकल्प हा गुजरात खवडा या गुजरातमधील खवडा या ठिकाणी उभारण्यात उभारला जात आहे. तर त्याची क्षमता किती आहे? तर बघा तीस हजार मेगावॅट, तीस हजार मेगावॅट एवढी त्याची क्षमता असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. मी जे काही दोन प्रश्न विचारलेत त्याची उत्तरे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहेत. याचा पी डी एफ तुम्हाला हवा असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.